आज बाजारात गेली, मस्त अशी सुंगटा भेटली, छोटी होती. तर म्हणले आज काय करूया, तर ह्याचं मी आज कोळंबी भात केला आहे आणि त्याच्याबरोबर मी तव्यावर मसाला फ्रायसुद्धा केलेला आहे. तर असं मी आज साधा सोपा मी जेवणाचा बेत केलेला आहे. त्याला पाहूया आता आपण हा कोळंबी भात कसा केलेला आहे. तर त्यासाठी मी कोळंबी घेतली, ती स्वच्छ आधी साफ करून घेतली, स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली आहे. आता ह्याला हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. म्हणजे व्यवस्थित हा कोळंबीला व्यवस्थित हळद आणि मीठ लागलं जातं, लिंबाचा रस लावून साईडला आपल्याला ठेवायचं आहे. बाकीची आपल्याला पूर्ण तयारी करेपर्यंत तसंच ठेवायचं आहे. तर हळद मीठ वगैरे लावून घेतलेले एका बाजूला मी ठेवून देते. आता एक मिक्सरचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटो मी दोन मोठे आकाराचे घेतले होते, ते चिरून घेतले होते. तर आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर पंधरा वीस असे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि त्यामध्ये आल्याचे तुकडे घेतलेत, सात आठ असे कट करून घेतलेले. त्यामध्ये कोथिंबीर घालायची, हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. तर तिखट म्हणून मी तीन हिरव्या मिरच्या घातल्या. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तुम्ही अजून हिरव्या मिरच्या घातला तरी काही हरकत नाही. ह्याची पेस्ट करून घ्यायची, एका छोट्या बाउलमध्ये काढून घ्यायची आपल्याला. तर आता ही सगळी पेस्ट मी काढून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ओलं खोबरंसुद्धा थोडंसं वाटून घ्यायचं आहे. छान लागतं कोळंबी भातमध्ये घातल्यावर. मी थोडंसं घेतलं अर्धी वाटीभर, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि हे वाटून घ्यायचं आहे. थोडं हे खोबऱ्याचं वाटण लागणार नाही, नाहीतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही नारळाचा रस घातला तरी चालेल. तर आता हे सगळं मी करून घेतलं आहे. आता कोळंबी भातासाठी मी जिरा राईस घेतलेला आहे, तो आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. तर दोन अडीच वाटी ब मी घेतलेला आहे तांदूळ, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, साईडला ठेवून द्यायचा आहे. गॅसवर आपण कुकर ठेवायचा आहे. हा भात मी कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे झटपट पण होतो. तर ह्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घालून झालं तर ह्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी आपल्याला घालायचं आहे. ह्यामध्ये उभा चिरलेले कांदे घातले, तर तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले, ते उभे चिरून घेतलेले. तो कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतून झालं की आपण जे मगाशी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूणची जी पेस्ट करून ठेवली होती टोमॅटोची, ती आपल्याला घालायची, सगळी घालायची आहे. आता हे आपल्याला पेस्ट आहे ती व्यवस्थित चांगली परतून घ्यायची. पेस्ट परतून घेतलेली आहे. यामध्ये थोडीशी आता आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातलेली आहे मी. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट म्हणजे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे कलरसाठी आणि अर्धा चमचाभर मी लाल तिखट घातलेलं आहे, कारण मी यामध्ये हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे मसाल्याचा वापर मी कमीच केलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कोळंबी घालून घ्यायची आहे. तर कोळंबी मी अर्धी घातलेली आहे, अर्धी ठेवून दिली आहे, कारण मला तव्यावर नुसती अशी मसाला फ्राय करायची आहे. तर कोळंबी भातासाठी मला जेवढी पाहिजे तेवढी मी घेतलेली आहे. ह्यामध्ये आपल्याला कोळंबी व्यवस्थित या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपण मगाशीसुद्धा कोळंबीला मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ पहिला ते जपूनच घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला जे मी मगाशी वाटण करून ठेवलं होतं ओलं खोबऱ्याचं, ते पूर्ण नाही घातले, दोन तीन चमचेच घातलेले, जास्त घातलेलं नाही आहे. नाहीतर तुम्ही नारळाचा रस करून घातला तरी काही हरकत नाही आहे. आता हा वाटणसुद्धा आपल्याला व्यवस्थित ह्या कोळंबीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्या कोळंबी भातला चांगली टेस्ट येण्यासाठी मी शाही बिर्याणी मसाला वापरलेला आहे, तर तुम्ही तो वापरायचा. तर मी दहा रुपयाचा पॅकेट आणला होता, तो पूर्ण मी घालणार आहे. अर्धा पॅकेट मी आत्ता घातलं आहे, अर्धा पॅकेट मी नंतर घालणार आहे.
व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्यामध्ये आता आपल्याला जो तांदूळ आपण धुवून ठेवला होता तो आपल्याला घालायचा. तांदूळ मी धुवून मला वाटतं दहा मिनटं झाले होते. दहा मिनटं हा तांदूळ मी पा असाच ठेवला होता धुवून. आता हा तांदूळ व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परतून घेतलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अंदाज जर तुम्हाला कळत नसेल तर एक वाटीला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. तसं मी अडीच वाटीला पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. अशा पद्धतीत आपल्याला हे पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. ह्यामध्ये तो चव बघितली, थोडं मीठ कमी होतं म्हणून मीठ टाकलेलं आहे. आणि आता मी ह्यामध्ये जो बाकीचा शाही बिर्याणी मसाला होता तो पूर्ण घातलेला आहे. म्हणजे एक पॅकेट दहा रुपयाचा मला पूर्ण लागलेला आहे. हिरवी मिरची घालायची एकात दोन आणि थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता आपल्याला हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, चव बघायची आहे. बाकी मला तर वे मसाला वगैरे व्यवस्थित वाटला. जर तुम्हाला तिखट जास्त खाता तर तुम्ही थोडंसं मसाल्याचा वापर करू शकता. झाकण लावायचं आहे आणि आपल्याला दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी दोन शिट्या आता करून घेतलेल्या आहेत. आता कुकर बंद करायचा आहे आणि कुकर पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण तव्यावर कोळंबी मसाला फ्राय करून घेऊया. तर लोखंडी तवा ठेवला आहे, तो चांगला गरम करून त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता कोळंबी घालायची आहे. ह्यामध्ये काही मसाले घालायचे. तर मी मालवणी मसाला घातला आहे. एक हिरवी मिरची उभी चिरून घेतली होती, तुकडे करून घेतले. ह्यामध्ये मी का काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे. मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला वगैरे सगळं असतं. जर तुम्ही लाल तिखट वापरत असाल तर थोडंसं गरम मसाला वापरू शकता. मीठ घालायचं आहे चवीनुसार. मी आंबट वगैरे काही घातलं नाही, कारण मगाशी मी लिंबाचा रस लावला होता कोळंबीला, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये सोलं वगैरे काही घातले नाही. तुम्हाला पाहिजे तुम्ही घालू शकता एखाद. कोथिंबीर घालायची वरून थोडीशी, झाकण लावायचे, थोडी वाफ काढायची, थोडंसं ओलं खोबरंसुद्धा घालायचे. झाकण ठेवून फक्त दोन मिनटं वाफ काढायची. कोळंबी चांगली झालेली आहे मसाला फ्राय, हे बघा, आणि झटपट पण तयार होते. तयार आहे कोळंबी मसाला फ्राय. आता आपण बघूया कोळंबी भात तयार झाले आहे मस्त असा. आता मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. हे बघा, मस्त असं सडसडीत झालेलं आहे. असं झटपट तयार होणारा कुकरमध्ये तुम्ही कोळंबी भात नक्की करा माझ्या पद्धतीत. एखाद दोन चमचे वाटण टाकून सुद्धा हा कोळंबी भात खूप छान लागतो. तर मी आता एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे भात सगळा. हे बघा, तयार आहे कोळंबी मसाला फ्राय आणि त्याचबरोबर कोळंबी भात. तर नक्की ह्या दोन्ही रेसिपी माझ्या पद्धतीत करून पहा. साध्या सोप्या पद्धतीतला जेवणाचा बेत आहे आणि झटपट पण तयार होतो, मुलांना पण आवडेल एवढी साधी सोपी रेसिपी तुम्ही करू शकाल. आणि आवडलं असेल तर नक्की माझ्या Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तुमच्या कमेंटची मी नक्की वाट पाहेन. त्यात तुम्हाला मी एकदम साध्या सोप्या रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तुम्हाला जर माझ्या चॅनलवर अजून काही रेसिपी बघायची असतील तर नक्की कमेंट करून सांगा की ही रेसिपी दाखवा, मी नक्की तुमच्यासाठी ती रेसिपी ट्राय करेन. चला भेटूया आपण पुढच्या अशा नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.